नानासाहेबांच्या रिटायरमेंटचा सगळा पैसा मुलाने आणि सुनेने खाऊन टाकला आणि नानासाहेबांना अर्धांगवायूचा झटका आला. ते दोन दोन दिवस उपाशीपोटी घाणीमध्ये पडून असायचे. जेव्हा महिनाभरानंतर पेन्शन आणायची असायची तेव्हाच मुलाला वडिलांचा विचार यायचा. एके दिवशी नानासाहेबांची मुलगी आली तेव्हा बापाची अवस्था पाहून बोलू लागली, दादा बाबांवर उपचार करून घ्या. तेव्हा भाऊ बोलू लागला, माझ्याजवळ तर खाण्यासाठी पैसे नाहीत. हे ऐकताच मुलीने नवऱ्याच्या नकळत तिच्या सोन्याच्या बांगड्या त्याला दिल्या आणि सांगितलं की बाबांवर उपचार करून घे. भाऊ आणि वहिनीने त्या सोन्याच्या बांगड्या विकल्या आणि बाहेर फिरायला गेले आणि विचार केला जेव्हापर्यंत परत येऊ तेव्हापर्यंत बाबांपासून देखील सुटका मिळालेली असेल. फिरायला गेल्यावर जेव्हा त्यांचे पैसे संपले तेव्हा ते पुन्हा परत घरी आले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. कारण की कविताने जेव्हा तिच्या लाडक्या वडिलांची अवस्था पाहिली तेव्हा तिला खूप जास्त वाईट वाटलं होतं. कारण की तो बाप ज्याने स्वतःच्या मुलांना फुलाप्रमाणे जपलं होतं, आईची ममता आणि बापाचं प्रेम दोन्ही एकत्र दिलं होतं, तो आज या अवस्थेत पडलेला होता. त्याचं पलंग घाणीने माखलेलं होतं आणि सुनेला किंवा मुलाला ते साफ करणं महत्त्वाचं वाटलं नाही. कविताला बापाची ती अवस्था पाहून अगदीच रडू आलं होतं. तिच्या वडिलांना जेव्हापासून अर्धांगवायूचा झटका आला होता आणि ते सुनेच्या आणि मुलाच्या आधारावर होते तेव्हापासूनच ते अगदी हाडांचा सापळा बनले होते. दोन दोन दिवस त्यांना खायला काहीच मिळत नव्हतं, कारण की सून आणि मुलगा दोघांचीही हीच इच्छा होती की त्यांचा बाप असाच अंथरुणावर पडून रडत रडत मरून जावा आणि आपल्याला त्यांची सेवा करायला लागू नये. कविताने स्वतःच्या वडिलांना स्वतः साफ केलं, त्यांचं अंथरूण बदललं, जे अंथरूण माहीत नाही किती दिवसांपासून त्यांच्या अंगाखाली पडलेलं होतं. अंथरूण खूपच दुर्गंधीने भरलेलं होतं. माहीत नाही नानासाहेब कसं काय त्या अंथरुणावर झोपत होते. माहीत नाही त्यांना रात्री या अंथरुणावर कशी काय झोप लागत असेल, परंतु झोप तरी कशी येत असेल? उपाशीपोटी माणसाला झोप कुठे येते? कविताला स्वतःच्या भावाचा स्वभाव आणि बेफिकरपणा अगदीच माहीत होता. ती स्वतः विवाहित होती, तिला मुलं देखील होती आणि दुसऱ्या शहरात राहत होती. कधी कधीच वडिलांना भेटण्यासाठी येत होती आणि बापाची ती अवस्था पाहून तिला अजूनच वाईट वाटत होतं. तिने तिच्या भावाला जवळ बसवलं. नानासाहेबांना एक मुलगा आणि एकच मुलगी होती, ज्यांना त्यांनी एकट्याने सांभाळून मोठं केलं होतं. कारण की नानासाहेबांची बायको कविताच्या जन्माच्या पाच वर्षांनंतर हे जग सोडून गेली होती आणि तेव्हापासूनच नानासाहेबांनी त्या दोन्ही मुलांना आई आणि बाप होऊन सांभाळलं होतं. ते एका शाळेमध्ये क्लर्कची नोकरी करत होते आणि यातूनच त्या दोन्ही मुलांचं त्यांनी चांगलं संगोपन केलं होतं, त्यांना शिकवलं होतं आणि त्यांचं लग्न लावून देऊन स्वतःचं कर्तव्य पार पाडलं होतं. विचार केला होता की आता घरी बसून उरलेलं आयुष्य अगदी आरामात घालवेन, परंतु नानासाहेबांचं हे स्वप्न स्वप्नच राहिलं, कारण की आता तर खरी नाती ओळखण्याची वेळ आली होती. नानासाहेब जसे रिटायर झाले त्यांना अर्धांगवायूचा झटका आला आणि हा झटका इतका जोरदार होता की ते अगदी अंथरुणालाच खिळले होते. आणि ज्या मुलांना त्यांनी आई आणि बाप दोन्ही होऊन सांभाळलं होतं, आज त्याच मुलांनी त्यांच्यापासून तोंड फिरवलं होतं. खास करून त्यांचा मुलगा निलेश, जो लग्नानंतर बापाला पूर्णपणे विसरून गेला होता.
त्याला त्याच्या बापाची गरज फक्त महिन्याच्या पहिल्या तारखेला पडत होती, कारण की त्या तारखेला पेन्शन आणावा लागायचा. नानासाहेबांच्या रिटायरमेंटवर जेवढे पैसे त्यांना मिळाले होते ते लाखांवर होते आणि नानासाहेबांना तर त्यातून काहीच मिळालं नव्हतं. ते सगळे पैसे निलेशने घेतले होते, हे सांगून की आता बाबांचं ओझं तर आम्हालाच उचलायचं आहे. बहिणीला देखील तिचा हिस्सा दिला नव्हता. नानासाहेब खूपच असहाय्य झाले होते, कारण की मुलं जेव्हा तरुण होतात तेव्हा वडिलांच्या नजरेला नजर मिळवतात. हीच परिस्थिती निलेशची देखील होती. त्याने देखील त्याचे डोळे कपाळावर ठेवले होते आणि अगदी बायकोच्या पावलावर पाऊल टाकत होता. जसजशी त्याची बायको त्याचे कान भरत होती तो अगदी तसाच करत होता. त्याला उपकारांची अजिबात जाणीव नव्हती. तो त्याच्या वडिलांचे उपकार विसरला होता. नानासाहेबांनी तर बापाची आणि आईची दोघांची कर्तव्य पूर्ण केली होती, मुलाला शिकवलं होतं, परंतु तरी देखील तो बापाच्या पैशांच्या लालसेमध्येच होता. कविताचं लग्न तर नानासाहेबांनी स्वतःच्या बहिणीच्या मुलासोबत लावून दिलं होतं. तो दुसऱ्या शहरात राहत होता. ती तिच्या घरामध्ये सुखी होती, खुश होती. त्यामुळेच तिने कधीही वडिलांकडून पैसे मागितले नव्हते. तसं तर ती एक अभिमानी आणि एक समजूतदार मुलगी होती. तिला उपकारांची जाणीव होती. निलेशसारखी स्वार्थी नव्हती. आई वडिलांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मुलीच त्यांचा आधार बनतात, मुलं तर त्यांच्यापासून तोंड फिरवतात. आता जेव्हा कधी कविता यायची आणि वडिलांची ही अवस्था पाहायची, ज्याने कधीही स्वतःच्या अंगाला एक थेंब घाण देखील चिटकू दिली नव्हती, त्याच वडिलांची जेव्हा ही अवस्था पाहायची तेव्हा तिचं मन तीळ तीळ तुटत होतं. स्वतःच्या भावाला वारंवार याची आठवण करून द्यायची की बाबांची जरा काळजी घेत जा, कारण की नानासाहेबांनी त्यांची सगळी जमापुंजी निलेशवर खर्च केली होती. परंतु तो अत्यंत स्वार्थी आणि लोभी माणूस होता. आजही कविता जेव्हा नानासाहेबांना भेटायला आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस करायला आली तेव्हा बापाची ही अवस्था पाहून तिच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले होते. तिच्या वडिलांचं अंथरूण देखील खूप जास्त घाणेरडं झालं होतं. असं वाटत होतं जणू काय इतक्या दिवसांपासून ते अंथरूण साफ केलंच नाही. कविता रडत होती आणि सोबतच वडिलांकडून माफी देखील मागत होती आणि त्यांचं अंथरूण देखील बदलत होती. नानासाहेब देखील फक्त डोळ्यातून अश्रू ढाळत होते, कारण की अर्धंगवायूमुळे त्यांना त्यांचं तोंड हलवता येत नव्हतं. जेव्हा निलेश कामावरून घरी परत आला तेव्हा कविताने त्याला तिच्याजवळ बसवलं. बोलू लागला, अरे दादा बघ तरी दा बाबांची काय अवस्था झाली आहे. ते पूर्णपणे अंथरुणाला खिळले आहेत आणि तुम्ही त्यांची साफसफाई देखील करत नाही. तुम्हाला स्वतःला जर साफसफाई करता येत नसेल तर एखादी नर्स ठेवा. त्यांनी आजपर्यंत जितकं कमावलं आहे ते सर्व तुझ्यावरच खर्च केलं आहे. मग हे तुझं कर्तव्य नाही का की तू तुझ्या वडिलांच्या या अवस्थेवर जरा द की तू तुझ्या वडिलांच्या या अवस्थेवर जरा दया दाखवावी, त्यांची सेवा करावी. देव ना करो जर तुझ्यावर देखील ही वेळ आली आणि तुझ्या देखील मुलांनी असं तोंड फिरवलं तर तुला कसं वाटेल? कविताने स्वतःच्या भावावर खूप मोठा भावनिक हल्ला केला होता, परंतु त्याचे कान जणू काही बंद झाले होते. कविता बोलू लागली, बाबांवर उपचार तरी करून घे, त्यांची सर्व औषधं देखील संपली आहेत आणि दिवसेंदिवस ते बारीक होत अगदी सापळा झाले आहेत. तुला यांच्यावर दया येत नाही का? तू यांचे सगळे उपकार विसरला आहेस का? तिने भावाला सगळ्या गोष्टींची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याचं रक्त तर पूर्णपणे पांढरं झालं होतं.
बोलू लागला, माझ्याजवळ पैसे कुठून आलेत बापाच्या उपचारासाठी? मी कुठे बिर्ला अंबानी आहे की माझ्या फॅक्टरी चालू आहेत? तो इतका उद्धटपणे बोलला होता की कविता अगदी हैराण झाली. बोलू लागली, बाबांच्या रिटायरमेंटचा सगळा पैसा तूच ठेवला आहेस ना? मी तर त्यातून माझा हिस्सा देखील घेतला नाही आणि महिन्याभरानंतर बाबांची जी पेन्शन येते ती देखील एक चांगली रक्कम असते. मग त्यातून बाबांची औषधं देखील येऊ शकत नाही का? तुझे इतके खर्च आहेत का की जे पूर्ण होतच नाहीत? ज्यावर निलेश अगदीच उद्धटपणे बोलू लागला, स्वतःचीच पुटपुटू लागला की तुझी नजर तर त्याच पेन्शनवर अडकलेली आहे. लग्नाच्या वेळी तुला बाबांनी इतका जास्त हुंडा दिला होता, तेव्हा मी तर कोणताच प्रश्न विचारला नाही की इतका हुंडा का दिला. निलेशच्या त्या उद्धट बोलण्यावर कविता अगदी हक्काबक्का झाली होती. निलेश इतका स्वार्थी असेल, इतका उद्धट असेल असं तिला कधीच वाटलं नव्हतं. त्याला या सगळ्याची जाणीव करून देण्यात काहीच अर्थ नव्हता, कारण की नाही त्याच्यामध्ये लाज शिल्लक राहिली होती आणि नाही त्याच्या आतमध्ये सहानुभूती नावाची कोणती गोष्ट होती. कविता स्वतःच्या बापाला त्या अवस्थेत सोडून जाऊ इच्छित नव्हती, परंतु तिच्याजवळ दुसरा कोणताच पर्याय नव्हता. ती त्या घरातून निघाली. माहीत नाही तिच्या माघारी तिच्या बापाची काय अवस्था झाली असेल. आज तर तिने तिच्या वडिलांना जेवण देखील भरवलं होतं आणि त्यांचे कपडे देखील बदलले होते आणि तिला माहीत होतं की त्यानंतर त्यांना कोणीही विचारणार नव्हतं. परंतु तिला घरची देखील मजबुरी होती. सारखा सारखा तिच्या नवऱ्याचा फोन येत होता की तू घरी का येत नाहीस, तू कुठे निघून गेली आहेस. कविता बिचारी खूपच असहाय्य होती. तिचं मन दुःखाने भरलेलं होतं आणि आज तर निलेशच्या त्या बोलण्याने तिचं मन पूर्ण तुटून गेलं होतं. एखादा मुलगा इतका कठोर मनाचा कसा असू शकतो की बापाने आपल्यासाठी जे काही केलं आहे ते सर्व काही एका क्षणात सगळं विसरून जाईल. असा विचार करत करत कविता घरी निघून आली. तिच्या घरची परिस्थिती देखील इतकी काही चांगली नव्हती की ती तिच्या बापासाठी औषध घेऊ शकेल किंवा त्यांच्यावर उपचार करू शकेल किंवा त्यांच्यासाठी एखादी नर्स ठेवू शकेल. कविताच्या नवऱ्याचं कपड्यांचं दुकान होतं आणि त्यामधून मुश्किलीने मुलांचाच खर्च भागवत होता आणि स्वतःचं पोट भरत होता. वरून मुलांच्या शाळेचा खर्च देखील वेगळा होता. त्यामुळे कवितेला समजत नव्हतं की ती कशी स्वतःच्या बापाला मदत करेल, जो की महिन्याचा पगार असून देखील स्वतःच्या मुलाच्या उपकारांवर होता. आणि सून तर होतीच कठोर मनाची. तिच्यासोबत बोलणं अगदीच व्यर्थ होतं. नक्कीच दादाचे कान भरून भरून तिने त्याला देखील स्वतःसारखंच बनवलं होतं. त्यामुळेच कोणत्याही प्रकारचं इमोशनल ब्लॅकमेलिंग निलेशवर काम करत नव्हतं. कविताला माहीत होतं की प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला निलेश बाबांना आंघोळ घालून तयार करतो, जेणेकरून ते त्याच्यासोबत जातील आणि मग पेन्शन घेऊ शकतील. तेव्हा तर त्याला बाबांना आंघोळ घालताना घाण वाटत नव्हती आणि नाही त्याला कोणतं काम आठवत होतं, कारण की तेव्हा त्याला पैशांशी मतलब होता, जेणेकरून पेन्शनची ती सगळी रक्कम तो हडप करू शकेल. ते दोघेही नवरा बायको उधळपट्टी करणारे होते. चार दिवसात सगळे पैसे खर्च करायचे आणि मग पूर्ण महिना पैसाच नाही पैसाच नाही असं रडगाणं गात राहायचे. बोलायचे की आता आमचा महिना कसा जाणार.
ऐकवत तर नानासाहेबांनाच होते की आम्ही स्वतःच कसंबसं आमचं आयुष्य घालवत आहोत, मग त्यात तुम्हाला औषधं कुठून आणून देणार आणि तुम्हाला काय खायला देणार. काही दिवस असेच निघून गेले आणि कविता काही दिवसांनंतर पुन्हा एकदा तिच्या वडिलांच्या घरी आली. तिने तिच्या साडीच्या पदरामध्ये कोणती तरी वस्तू बांधून ठेवली होती, जी वस्तू कदाचित तिच्या घरातल्यांपासून देखील लपवून घेऊन आली होती. ती वस्तू दुसरी कोणती नाही तर तिच्या सोन्याच्या बांगड्या होत्या, ज्या बांगड्या नानासाहेबांनीच तिला करून दिल्या होत्या तिच्या लग्नाच्या वेळेला, आणि मग त्याच सोन्याच्या बांगड्या कदाचित आज बाबांच्या उपयोगी पडणार होत्या. हे सर्व तिने तिच्या नवऱ्यापासून लपून छपून केलं होतं. तिचा नवरा देखील निलेशप्रमाणेच लालची होता. तो देखील बोलायचा की बस आपण आपलं स्वतःचंच पोट कसंबसं भरत आहोत, मग अशामध्ये दुसऱ्यांचं ओझं स्वतःच्या डोक्यावर का घ्यायचं. तसंही तिला लहान मुलं होती, त्यांच्या भविष्याचा देखील प्रश्न होता. परंतु कविताला फक्त आणि फक्त त्यावेळेला तिच्या वडिलांची परिस्थिती सुधारायची होती. त्यामुळेच तिच्याजवळ अजून दुसरा कोणताच मार्ग नव्हता. तिच्याकडे फक्त हाच मार्ग होता की ती त्या सोन्याच्या बांगड्या विकून तो सगळा पैसा वडिलांच्या उपचारावर खर्च करेल, जेणेकरून नानासाहेब थोडे बहुत तरी चालू शकतील आणि मुलावर आणि सुनेवर अवलंबून राहणार नाहीत, कारण की दुसऱ्यावर अवलंबून राहणं हा खूप मोठा शाप आहे. कविता जेव्हा नानासाहेबांकडे गेली तेव्हा त्यांची परिस्थिती तशीच होती जशी एखाद्या भिकाऱ्याची असते, जो त्याच्या झोपडीमध्ये अगदीच लाचारपणे असहाय्यपणे दुसऱ्यांच्या दयेवर जगत असतो. नानासाहेबांचा अगदीच हाडांचा सापळा झाला होता. जसे ते कविताचा चेहरा पाहायचे तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर आशेची थोडी झलक यायची. ते कविताला असं पाहायचे जणू जणू एखादा भुकेलेला मूल त्याच्या आईला पाहतो, आणि कविता स्वतःच्या वडिलांची ती नजर सहन करू शकत नव्हती. लाजेने अगदी पाणी पाणी व्हायची. तिची नजर खाली झुकवायची, परंतु ती बिचारी तरी काय करणार होती, तिची देखील मजबुरी होती. आज देखील ती खूप मुश्किलीने स्वतःच्या नवऱ्याची नजर चोरून आणि मुलांना शेजारणीच्या हवाली करून आली होती की यांना थोडा वेळ सांभाळा, मी माझ्या बाबांना भेटून लगेच येईन. कविताने सर्वात आधी तर वडिलांचं पांघरूण बदललं, त्यांना नवीन चांगले कपडे घातले आणि त्यांच्यामधून येणारा दुर्गंध दूर केला. नानासाहेबांना देखील थोडं बरं वाटलं होतं. त्यांच्या नजरेमध्ये कवितासाठी आभाराचे अश्रू होते. खरं तर ते कविताचे वडील होते, तरी देखील ते तिचे आभार मानत होते. हा देखील जमाना येणार होता की बाप स्वतःच्या मुलांचा ऋणी होईल. खरं तर वडिलांचे उपकार तर इतके असतात की मुलं त्यांची इच्छा असून देखील त्या उपकाराची परतफेड करू शकत नाहीत. कविताच्या नजरेमध्ये स्वतःच्या वडिलांच्या डोळ्यात असे अश्रू पाहून तिच्या देखील डोळ्यात अश्रू आले. बाबा, मला असं पाहू नका, मी तर तुमच्या कोणत्याही उपकाराची परतफेड करू शकत नाही जे तुम्ही आम्हा बहीण भावासाठी केलं आहे. परंतु दादा तर कृतज्ञ निघाला. त्याला तर त्याच्या बायकोपासूनच वेळ मिळत नाही. ती प्रत्येक वेळेला त्याचे कान भरत राहते. कुसुम स्वतःच्या वडिलांसमोर अगदीच रागाने पेटून उठली, कारण की बापाची अवस्था पाहून तिचं हृदय जवळजवळ फुटणार होतं. परंतु नानासाहेबांनी हाताच्या इशाऱ्याने तिला नकार दिला. बोलू लागले की असं बोलू नकोस. त्यांच्या नजरेनेच तिला सर्व काही समजावत होते, कारण की त्यांना त्यांच्या मुलापासून देखील कोणतीच तक्रार नव्हती. कसे वडील होते, किती मोठं मन होतं. असा बाप तर नशीबवाल्यांनाच मिळतो. परंतु निलेश तर दुर्दैवी होता.
नक्कीच त्याला त्याच्या वयाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये याचा पश्चाताप होणार होता की त्याने त्याच्या बापासोबत हे काय केलं होतं, कारण की आईवडिलांसोबत केलेला अत्याचाराचा बदला माणूस या जगातच फेडून जातो. परंतु नानासाहेब तरी देखील निलेशला शिव्याशाप देऊ शकत नव्हते. कविता नानासाहेबांची परिस्थिती ठीकठाक करून निलेशच्या खोलीत गेली, जो खोलीत एसी लावून अगदी आराम करत होता. कविताची हिंमत होत नव्हती की त्याचं थोबाड फोडावं आणि त्याला बोलावं की एसीचं बिल भरण्यासाठी पैसे असतात, परंतु बाबांच्या औषधांसाठी काही हजार रुपये तुझ्याकडे नाहीत. तुला तुझ्या उधळपट्टीतूनच वेळ मिळेल तेव्हा तू बाबांची काळजी घेशील ना, बाबांकडे लक्ष देशील. परंतु ती हे सगळं मनातल्या मनातच बोलत होती, कारण की तिला तिच्या भावासोबत दुश्मनी करायची नव्हती. नाहीतर असं नको व्हायला की या सगळ्यामुळे नानासाहेबांची परिस्थिती आधीपेक्षाही अधिक वाईट होईल. त्यामुळेच ती अगदी शांतपणे निलेशजवळ बसली आणि तिच्या पदरात बांधलेल्या सोन्याच्या बांगड्या बाहेर काढून निलेशच्या हातात दिल्या. बोलू लागली, या बांगड्या माझ्या लग्नातल्या आहेत, ज्या बांगड्या मला बाबांनीच लग्नाचा आहेर म्हणून दिल्या होत्या, परंतु त्यांचे उपकार माझ्यावर इतके आहेत की माझी इच्छा असून देखील त्या सगळ्याची परतफेड करू शकत नाही. माझ्याजवळ अजून तर काहीच नाही, परंतु या बांगड्या आहेत. तू या बांगड्या विकून बाबांवर उपचार करून घे, कारण की माझ्याजवळ तर इतका वेळ नाही की मी बाबांच्या मागे दवाखान्यात फिरू शकेन. आज देखील खूप मुश्किलीने माझ्या नवऱ्याची नजर चुकवून इथे आली आहे. तो निलेश कविताचं बोलणं ऐकत होता की नाही माहीत नाही, परंतु त्याची नजर जणू काय त्या बांगड्यांमध्ये अगदी घुसली होती. अचानक त्याची बायको देखील त्या खोलीत आली. बोलू लागली, अरे सोन्याच्या बांगड्या तुझ्याजवळ कुठून आल्या? याच्या आधी कविता त्या बांगड्या लपवेल वहिनीने स्वतःच त्या बांगड्या पाहिल्या होत्या. आता कविताची इच्छा असून देखील ती त्या बांगड्या लपवू शकत नव्हती, कारण की तिला वाटत होतं की भावाची बायको या बांगड्या देखील हिसकावून घेईल आणि स्वतःकडेच ठेवेल आणि मग तिच्या बापावर उपचार काही होणार नाहीत. निलेशने त्या बांगड्या कविताकडून घेतल्या. बोलू लागला, तू काळजी का करतेस कविता? ते माझे देखील वडील आहे ते माझे देखील वडील आहेत आणि मला देखील तितकेच प्रिय आहेत जितके तुला. माझ्याजवळ जर पैसे असते तर मी त्यांच्यावर नक्कीच उपचार केले असते, परंतु तुझे आभार आहेत की तू तुझ्या वडिलांची पर्वा केलीस. शेवटी मुलीच तर बाबाच्या कामी येतात. मी तर कदाचित दुर्दैवी आहे ज्याला वडिलांची सेवा करण्याचं देखील भाग्य नाही. तो इतका उद्धटपणे आणि आगाऊपणे त्याच्या निर्लज्जपणाचे किस्सा ऐकवत होता की त्यामुळे कुसुम आतल्या जळत होती, परंतु तोंडातून एक अक्षर देखील काढला नाही. बोलू लागली, या बांगड्या विक आणि बाबांवर उपचार करून घे, कारण की त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खराब होत आहे. जर त्यांची प्रकृती ठीक झाली तर तुम्हाला देखील जास्त त्रास सहन करावा लागणार नाही. कविता निलेशला समजवत बोलू लागली. निलेश बोलू लागला, हां हां तू काळजीच करू नकोस आणि बेफिकर होऊन घरी जा, बाबांचे उपचार माझ्यावर सोड. निलेशने लगेचच त्या बांगड्या स्वतःच्या खिशात ठेवल्या, जेणेकरून कविताचा निर्णय बदलू नये. त्याच्या मनामध्ये तर लाडू फुटत होते की चांगलीच मूर्ख बहीण आहे, स्वतःच्या लुटेऱ्या भावाला सोने दाखवून त्याचा इमान अजूनच खराब करत आहे. कविता बिचारी साधीभोळी होती. तिला यावर अजिबात विश्वास नव्हता की तिचा भाऊ या थराला देखील उतरू शकतो. परंतु जेव्हा माणसाचा इमान डळमळतो तेव्हा तो त्याच्याच नजरेत खाली पडत जातो आणि दुसऱ्यांच्या नजरेत देखील.
कविता गेल्यानंतर निलेश त्या बांगड्या अगदी निरखून पाहत होता की या बांगड्या नकली तर नाहीत ना. त्याची बायको आली आणि निलेशच्या हातातून त्या बांगड्या हिसकावून घेतल्या. बोलू लागली, अरे यार, किती सुंदर बांगड्या आहेत, मला तर कोणीच दिल्या नाहीत. खरं तर सासरच्या लोकांचं हे कर्तव्य आहे की सुनबाईला बांगड्या द्याव्यात. निलेश त्याच्या बायकोकडे बघतच राहिला. बोलू लागला, तुझी काय इच्छा आहे मग, मी या बांगड्यांचं काय करावं? तो तर पूर्णपणे त्याच्या बायकोचा गुलाम होता. जे ती बोलायची निलेश तेच करायचा. असं वाटायचं जणू काय त्याच्या बायकोने त्याच्यावर काहीतरी जादू केली आहे आणि त्याला स्वतःचा गुलाम केला आहे. एकदमच बोलू लागली, अरे बापरे, किती गरमी आहे इथे, सारखी सारखी लाईट देखील जाते. मुंबईचं वातावरण तर तुला माहीतच आहे, किती गरम होतंय, आणि तू तर मला हनीमूनला देखील घेऊन गेला नाहीस. निलेशच्या चेहऱ्यावर निर्लज्जपणे हसू आलं. बोलू लागला, काय मग हनीमूनला जाण्याचा विचार आहे तुझा? त्यावर त्याची बायको बोलू लागली, विचार तर चांगला आहे, जर तुझ्या आतमध्ये सहानुभूतीची भावना जागृत झाली नाही तर हनीमूनला जायला काहीच प्रॉब्लेम नाही. तिचा इशारा कदाचित निलेशच्या बापाकडे होता. निलेश बोलू लागला, बाबांवर उपचार करणं आता शक्य नाही. कविता तर मूर्ख आहे, तिला काही समजत नाही. अर्धांगवायूवर कधी उपचार होतो का? अर्धांगवायू कधी बरा होऊ शकतो का? त्यामुळेच बाबांवर पैसे घालवण्याचा काहीच उपयोग नाही. आणि निलेशच्या बायकोची देखील हीच इच्छा होती. बोलू लागली, चला आपण फिरायला जाऊया, थोडंसं आउटिंग होईल. असं बोलत निलेश आणि त्याची बायको काश्मीरला जाण्याची तयारी करू लागले. निलेशने त्या बांगड्या एका सोनाराला विकून पैसे स्वतःच्या खिशात टाकले. त्याने वडिलांना औषधांचे थोडेफार पैसे दिले आणि बायकोसोबत निघून गेला. ते दोघे नवरा बायको उधळपट्टी स्वभावाचे होते. त्यांच्या हातामध्ये आता चार पैसे आले होते. त्यामुळे जोपर्यंत तो ते पैसा खर्च करणार नव्हते त्यांना शांतता कुठे लाभणार होती. इकडे कविता तिच्या घरामध्ये निवांत होती की आता त्या पैशातून बाबांवर उपचार केले जातील. कविताच्या त्या बांगड्या तिच्या नवऱ्याने लॉकरमध्ये लपवून ठेवल्या होत्या आणि लॉकरची चावी त्या दिवशी कविताच्या हाती लागली होती, ज्यामुळे तिने त्या बांगड्या लॉकरमधून काढल्या होत्या. आज तिचा नवरा लवकर घरी आला. बोलू लागला, लॉकरची चावी कुठे आहे कविता? कविता पहिले तर दचकली आणि मग बोलू लागली, काय झालं, सगळं ठीक तर आहे ना? त्यावर तिचा नवरा बोलू लागला, माझ्या दुकानात खूप मोठं नुकसान झालं आहे. असं वाटते मला त्या बांगड्या विकाव्या लागतील आणि मी ते नुकसान भरून काढू शकेन, जेणेकरून आपण रस्त्यावर येणार नाही. तो खूपच टेन्शनमध्ये दिसत होता आणि कविताच्या चेहऱ्यावरचा तर रंगच उडून गेला होता. तिला अजिबात समजत नव्हतं की तिने आता काय करावं. तिचा बीपी एकदमच लो होऊ लागला. जसं तिच्या नवऱ्याने लॉकर उघडला, बांगड्या तिथून गायब होत्या. तो कवितावर ओरडू लागला, बोलू लागला, तू बांगड्या कुठे हरवल्या आहेस? मला आणून दे, नाहीतर या घरातून निघून जा. कविता त्याच्या विनवण्या करू लागली की माझे बाबा अंथरुणाला खिळले होते, त्यामुळेच मी त्या बांगड्या विकून त्यांच्या उपचारासाठी पैसे निलेशला दिले.
त्यावर कविताचा नवरा रागाने बोलू लागला, अगं मूर्ख, निलेश तर त्याच्या बायकोसोबत काश्मीरला फिरायला गेला आहे. नक्कीच तो तुझ्याच बांगड्यांच्या पैशाने फिरायला गेला आहे. तू आता चालती हो इथून आणि तुझ्या बाबांवर उपचार स्वतःच कर. या घरामध्ये तुला कोणतीच जागा नाही. त्याने कविताला घराबाहेर हकलवून लावलं. इकडे कविता रडत रडत तिच्या वडिलांच्या घरी पोहोचली. तिच्या बापाची अवस्था तशीच्या तशी होती. निलेश बापाच्या खिशामध्ये चार पैसे टाकून गेला होता. कविता तर डोक्याला हात लावून बसली. इकडे निलेश स्वतःच्या बायकोसोबत काश्मीरमध्ये प्रेमाचे रंग उधळत होता. ते तर असे वाटत होते जणू काय त्यांचं नुकतंच लग्न झालं आहे. जेव्हा ते मौज मस्ती करून आणि सर्व पैसे उधळून हनीमूनवरून घरी परत आले तेव्हा घरी येताच त्यांच्या डोक्यावर मोठं आभाळ कोसळलं. त्यांना तर विश्वास बसत नव्हता की असं देखील होऊ शकतं, कारण की नानासाहेब खूपच आनंदी हसत हसत घरामध्ये बसले होते. आता तर ते चालू देखील शकत होते आणि कविता त्यांची सेवा करण्यामध्ये लागली होती. कविताची मुलं अंगणात खेळत होती. घरात इतका सारा आनंद पाहून निलेशच्या अंगावर तर काटा आला होता. तो नानासाहेबांच्या जवळ आला आणि बोलू लागला, बाबा तुमच्याकडे एवढे पैसे कुठून आले की तुम्ही तुमच्यावर उपचार करून घेतलेत आणि ठीक देखील झालात? यावर नानासाहेब बोलू लागले की माझा एक मित्र होता ज्याच्यावर मी कधीतरी उपकार केले होते. तो एक डॉक्टर आहे. त्यानेच माझ्यावर मोफत उपचार केले आहेत आणि मी पूर्णपणे बरा झालो आहे. मी तर माझ्या मुलीचे जेवढे आभार मानणार तेवढेच कमी आहेत, कारण की तिनेच माझ्या मित्राशी संपर्क साधला. माझी परिस्थिती खूपच खराब झाली होती आणि आता बघ मी पूर्णपणे ठीक झालो आहे. मी ठरवलं आहे की या घराचे हिस्से करावेत. एक हिस्सा तुझा असेल आणि दुसरा हिस्सा कविता आणि तिच्या मुलांचा, कारण की जेव्हापर्यंत कविताच्या नवऱ्याचं डोकं ठिकाणावर येत नाही कविता इथेच राहील तिच्या बापासोबत तिच्या घरामध्ये, आणि जे काही मला पेन्शनचे पैसे मिळत राहतील ते मी कविता आणि तिच्या मुलांवर खर्च करत राहीन, कारण की अशा मुली तर देव नशिबाने देतो. निलेश स्वतःच्या वडिलांचं बोलणं ऐकून टेन्शनमध्ये आला आणि खजील देखील झाला, कारण की त्याने त्याच्या वडिलांच्या रूपात खूप मोठा खजाना स्वतःच्या हाताने गमावला होता. आता तर त्याच्या हातामध्ये पश्चाताप करण्याशिवाय दुसरं काहीच नव्हतं, कारण की तो आधीपासून बापाच्या कमाईवर जगत होता. त्यामुळेच त्याची आता येणारे दिवस कसे जाणार आहेत हे त्याला चांगलंच ठाऊक होतं. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.